महाराष्ट्र प्रदेश कमिटीच्या VJNT विभागातर्फे आयोजित प्राध्यापक भोजराज पवार यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन माजी केंद्रीय गृहमंत्री तथा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. हा भव्य कार्यक्रम 10 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 7 वाजता कुबेर टॉवर, संत सेवालाल चौक, विजापूर रोड, सोलापूर येथे संपन्न झाला. याप्रसंगी VJNT committee प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट पल्लवी रेणके, माजी आमदार प्रकाश यलगुलवार, शहराध्यक्ष चेतन नरोटे, जिल्हाध्यक्ष सातलिंग शेटगार, संजय हेमगड्डी, आरिफ शेख, अलका राठोड, विनोद भोसले यांच्यासह काँग्रेस पक्षाचे विविध पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी उपस्थित पाहुण्यांचे स्वागत व सत्कार VJNT प्रदेश उपाध्यक्ष भोजराज पवार यांच्या हस्ते करण्यात आला. आपल्या मनोगतात प्राध्यापक पवार म्हणाले, हे जनसंपर्क कार्यालय फक्त VJNT विभागापुरते मर्यादित नसून सर्वसामान्य नागरिकांच्या अडचणी सोडवण्यासाठी हे केंद्र म्हणून कार्य करेल. समाजातील सर्व घटकांना न्याय आणि मदत मिळावी हीच यामागची भावना आहे. आपल्या भाषणात माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे म्हणाले, प्राध्यापक भोजराज पवार हे नगरसेवक असताना केलेल्या कामामुळे लोकांमध्ये विश्वास निर्माण झाला आहे. समाजकारण आणि प्रामाणिकपणाचा संगम त्यांच्या कार्यातून दिसतो. येत्या काळातही ते असाच जनतेचा सेवाभाव जपत कार्य करतील असा मला विश्वास आहे. या कार्यक्रमात काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते, महिला कार्यकर्त्या, युवा वर्ग आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांनी या नव्या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून सामाजिक प्रश्न सोडवण्याची नवीन दिशा मिळेल असा विश्वास व्यक्त केला.
इथं सोलापूरला आमच्या डॉक्टर निर्मल कुमार फडकुले ट्रस्टच्या मीटिंग करता येणार होतो आणि ती बातमी आमच्या भोजराजींना लागली आणि मी म्हणालो, त्या ठिकाणी मी साधारणतः 5-1 वाजता बैठक आहे आमची. साहेब, मी करतो म्हणाले, बरोबर, सकाळचा तर वेळ द्या, नाही तर संध्याकाळचा वेळ द्या. म्हटलं, तुम्हाला जे पाहिजे ते वेळ घ्या म्हणून मी त्यांना सांगितलं आणि त्यांच्या ह्या बैठकीला आलो. भोजराज पवार हे नगरसेवक असताना त्यांचं मी अतिशय जवळून काम पाहिलेलं आहे. अतिशय धडपड्या वृत्तीचा असा हा नेता, जरा काय कोणावर अन्याय झाला की जोर जोरात, जसं भाऊ त्यांचा बोलत होता तसं तेही आहेत, दोघे भाऊ तसेच आहेत. तर तसं हे काम करणारा एक नेता म्हणून मी त्यांच्याकडे पाहतो. त्यांनी शॉर्ट टायमामध्ये आपलं ऑफिस इथं सुरू केलं, त्याचं उद्घाटनही केलं आणि त्या ऑफिसमधून जरी काँग्रेस कमिटीचं ऑफिस असलं तरी ह्या विभागामध्ये लोकांना जवळ असणारं हे ऑफिस आहे, त्यामुळं ते इथून काम करतील याविषयी माझ्या मनामध्ये शंका नाही. श्रीयुत भोजराजजी महानगरपालिकेमध्ये असताना सातत्यानं भांडत असत. इतकंच नाही तर आपल्या काही सहकाऱ्यांच्या बरोबर देखील ते भांडत असत आणि आपलं काम करून घेण्याची ती विशेषतः प्रतापनगर या भागामध्ये काम बरोबर आहे ना प्रतापनगरमध्ये, तर त्यावेळेस ते प्रयत्न करत असत. एक ज्या जिद्दीनं त्या या विभागाचं काम त्यांनी केलं आणि हा सगळा विभाग म्हणजे तडी तापडी लोकांचा विभाग आहे आणि ह्या लोकांचं प्रतिनिधित्व करणं नशिबानंच मिळत असतं, नाहीतर दुसऱ्याला मिळत नाही. मला आज चंद्राम गुरुजींची आठवण येते. चंद्राम गुरुजी काही नसताना देखील या विभागामध्ये नेतृत्व त्यांनी केलं आणि ह्या विभागाचं त्यांनी एवढं नाव केलं, देशामध्ये एवढं नाव केलं आणि शेवटी त्यांनी मिलिटरी स्कूल काढलं आणि आपल्या तरुणांना जवान करण्याचं आणि देशाच्या ह्या फौजेमध्ये जाण्याकरता म्हणून मुलं तयार करण्याचे काम त्यांनी केलं.
ज्योत लावलेली आहे. पण या भागातला आपल्या काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आणि तुमच्या नेतृत्वाखाली आणि तुमच्या नेतृत्वाला विश्वास ठेवून आणि 1945 पासून आजपर्यंत तुमच्या नेतृत्वावर श्रद्धा ठेवून काम करणारा कार्यकर्ता या ज्योतीच्या उमेद प्रभाव एक मोठ्या मशालीमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचं अभिवचन मी या प्रसंगी देतो. या कारण आज मी माझ्या प्राध्यापिकेच्या नोकरीमुळे मला काम करता आलं नाही, फारसं काम करता आलं नाही. मी रिटायर झालेलो आहे आणि मी काम करतो साहेब. कारण का शिंदे साहेबांनी जे जी कामं केलेली आहेत ती आम्हाला तर सांगायला गेलो तर मला कमीत कमी 5 तास कमी पडणार आहेत. फक्त एकच सांगतो साहेब, हा जो प्रतापनगरचा रस्ता गेलेला आहे साहेब, 1985 सालापासून आपण त्याला या रस्त्याला पहिल्यांदा एस्टिमेट करून दिला. तेव्हा पाठक साहेब होते, बंडाप्पा उंडाळे साहेब होते. 1985 ला पहिला रस्ता, त्यानंतर जवळजवळ 1970
मुक्तांसाठी नसून इथल्या तळागाळातल्या सामान्य नागरिकांच्या प्रश्नाला वाचा फोडून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठीचं हे प्रचार कार्यालय आहे असं मी मानते. कारण का काँग्रेस पक्ष हा नेहमीच तळातल्या समाजाचा विकासासाठी काम करत आलेला आहे. आम्ही विजयंती विभाग हे एक माध्यम आहे काँग्रेस पक्षाचं काम करण्यासाठी. आम्ही त्या माध्यमातून पक्षाचं काम करीत आहोत आणि ते काम करणं आम्हाला बांधील आहे. केवळ जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन करून आम्हाला चालणार नाही, तर आम्हाला असं वाटतं की साहेब, तुम्ही इकडे येऊन जे फीत कापली ती आमच्यावर एक मोठी जबाबदारी टाकलेली आहे की या विभागामध्ये काँग्रेसचं काम हे जोराने आणि जोशातच झालं पाहिजे आणि इथल्या प्रत्येक सामान्य कार्यकर्त्याच्या तोंडामध्ये हे काँग्रेसचं नाव आणि ताईंचं नाव, शिंदे साहेबांचं नाव हे आलं पाहिजे. आत्तापर्यंत झालेली कामं जी आहेत ती लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे आणि नसतील होत तर ती कशा प्रकारे आंदोलन करून असेल, मोर्चे काढून असतील, कशा पद्धतीने करायची आहेत, त्यासाठी आपल्याला चेतन भाऊ तुमचं, शंकर साहेब तुमचं आम्हाला मार्गदर्शन लागेल. कारण का मोर्चे आंदोलन करणं म्हणजे मग तिथे आम्ही पुढे असतो, परंतु जोपर्यंत पक्षाचं बळ नसेल तोपर्यंत आम्ही पुढे जाऊन काम करू शकत नाही. तर मला खात्री आहे की पूर्ण जिल्हा जो आहे, सोलापूर जिल्हा असेल, शंकर साहेबांच्या आणि चेतन भाऊंच्या माध्यमातून हा भटक्या विमुक्तांच्या पाठीशी राहील. शिंदे साहेब, आज समाजामध्ये